सरफराज खानची टीम इंडियात एन्ट्री आणि तिकडे धाकट्या भावाचा अंडर नाईन्टीन वर्ल्ड कपमध्ये शतकांचा पाऊस. सरफराजने आपल्या दमदार खेळीने भारतीय संघात प्रवेश केला आहे. आता तो आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण करण्याच्या उंबरठ्यावर आहे. दुसरा भाऊ म्हणजेच मुशीर खान अंडर नाईन्टीन वर्ल्ड कपमध्ये शतकांमागून शतके झळकावत आहे. सव्वीस वर्षीय सरफराजची संघात निवड झाली आहे. इंग्लंडविरुद्धच्या घरच्या कसोटी मालिकेसाठी भारतीय संघात निवड करण्यात आली. पाच सामन्यांच्या कसोटी मालिकेतील पहिल्या सामन्यात भारतीय संघाला अठ्ठावीस धावांनी पराभव स्वीकारावा लागला होता. आता दुसरा कसोटी सामना दोन फेब्रुवारीपासून विशाखापट्टणम येथे खेळवला जाणार आहे. या एका कसोटी सामन्यासाठी सरफराजला भारतीय संघात स्थान मिळाले आहे. याशिवाय प्लेईंग इलेव्हनमध्ये स्थान मिळवण्याच्या अपेक्षाही खूप आहेत. भारत अ संघाकडून खेळताना सरफराजने नुकतेच इंग्लंड लायन्स विरुद्ध शतक झळकावले होते. अहमदाबादमध्ये हा अनधिकृत कसोटी सामना खेळला गेला. यावेळी सरफराजने एकशे साठ चेंडूत एकशे एकसष्ट धावांची खेळी केली. त्याने पाच षटकार आणि अठरा चौकार मारले, त्यामुळे त्याला संघात स्थान मिळाले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.